स्वागतम स्वागतम सुस्वागतम. माझ्या या मुक्त ज्ञानमोती या चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम, welcome. मी श्री रमेश गोविंदराव जाधव, प्राथमिक शिक्षक, आपले हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन भाग 5 CCE part 5 यामधील विद्यार्थी अभिलेख यातील आपण व्हिडिओ पाहत आहोत. त्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी संचिका याविषयीचा व्हिडिओ पाहिला. या भागामध्ये आपण पुढच्या व्हिडिओ पाहणार आहोत. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन यातील विद्यार्थी अभिलेख यामध्ये आपण आज समग्र रिपोर्ट कार्ड म्हणजेच holistic progress card HPC याविषयी माहिती पाहणार आहोत. समग्र रिपोर्ट कार्ड, holistic progress card या प्रगतीपत्रकामध्ये परख संस्थेनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे आपण या ठिकाणी माहिती भरणार आहोत. सदर प्रगतीपत्रक हे सर्वांगीण व्यापक म्हणजेच 360 अंशात्मक, बोधात्मक, भावनात्मक व क्रियात्मक प्रगती दाखवणारा तपशीलवार अहवाल असेल. समग्र रिपोर्ट कार्ड हा शैक्षणिक धोरण 2020 यानुसार NCERT आणि परख संस्थेमार्फत बनवण्यात आले आहे. परख म्हणजे P for performance, A for assessment, R for review, A for analysis, K for knowledge, H for holistic. एकूणच performance assessment and review analysis of knowledge for holistic development म्हणजेच सर्वांगीण विकासासाठी कामगिरीचे मूल्यमापन, आढावा आणि ज्ञानाचे विश्लेषण अशा पद्धतीचा हा समग्र रिपोर्ट कार्ड असणार आहे. हा समग्र रिपोर्ट कार्ड 4 स्तरामध्ये बनवण्यात आलेला आहे. यामध्ये पहिला स्तर आहे मूलभूत स्तर, फाउंडेशनल स्टेज. दुसरा स्तर आहे पूर्वतयारी स्तर, प्रिपरेटरी स्टेज. तिसरा स्तर आहे मध्यस्तर, मिडल स्टेज. चौथा स्तर आहे माध्यमिक स्तर, सेकंडरी स्टेज.
मूलभूत स्तर, फाउंडेशनल स्टेज, मूलभूत स्तर किंवा पायाभूत स्तर, फाउंडेशनल स्टेज समग्र रिपोर्ट कार्ड यामध्ये बालवाटिका 1, बालवाटिका 2, बालवाटिका 3, इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी या इयत्तांच्या विद्यार्थ्यांची माहिती भरावयाची आहे. पूर्वतयारी स्तर, प्रिपरेटरी स्टेज, पूर्वतयारी स्तर समग्र रिपोर्ट कार्ड यामध्ये तिसरी, चौथी आणि पाचवी या इयत्तांच्या विद्यार्थ्यांची माहिती भरणे आवश्यक आहे. मध्यस्तर, मिडल स्टेज यामध्ये इयत्ता सहावी, इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवी या इयत्तांच्या विद्यार्थ्यांची माहिती भरावयाची आहे. माध्यमिक स्तर, सेकंडरी स्टेज यामध्ये इयत्ता नववी, दहावी, 11वी आणि 12वी या माध्यमिक स्तरावरील इयत्तांच्या विद्यार्थ्यांची माहिती भरावयाची आहे. समग्र रिपोर्ट कार्ड यामध्ये माहिती भरत असताना विद्यार्थ्यांची वैयक्तिक, शैक्षणिक, कौटुंबिक, सामाजिक आणि भावनिक माहिती भरणे आवश्यक आहे. याचबरोबर विविध उपक्रमाबाबत विषयनिहाय क्षेत्र, क्षमता यांचा विचार करून उपक्रम आणि कृती क्षमताविषयी जागरूकता, जाणीव, संवेदनशीलता, सृजनशीलता याबाबत नवशिक्या, प्रवीण आणि प्रगत असे अभिप्राय द्यावयाचे असून त्याचबरोबर स्वयंमूल्यमापन, पालकांचा अभिप्राय, सहाध्यायी अभिप्राय, शिक्षक अभिप्राय आणि वर्षभरातील कार्याचा सारांश भरावयाचा आहे. अशा पद्धतीने समग्र रिपोर्ट कार्ड भरावयाचा आहे. आपले शिक्षक बंधू आणि भगिनींचे खूप खूप धन्यवाद. आपण मूल्यमापन वेब सिरीज या व्हिडिओ सिरीजला खूप उत्तम असा प्रतिसाद देत असल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रत्येक स्तरानुसार समग्र रिपोर्ट कार्ड कसा बनवायचा आणि कसा भरायचा. आपण देत असलेल्या या उत्तम प्रतिसादाबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. अजूनही माझा यूट्यूब चॅनल मुक्त ज्ञानमोती हा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना, शिक्षक बांधवांना पोहोचवा. धन्यवाद.